चला मित्रांनो, आपण बघितलं आहे निक्की, अरबाज, वैभव आणि जान्हवी हे चांगलेच त्यांची एकदम घट्ट मैत्रीण असते. तर आता तुम्ही बघितलं आहे की ह्या ग्रुपला सगळेजण थरथर कापत असतात, पण आता बघत आहोत आपण ह्या ग्रुपमध्ये चांगलेच भांडण लागलेले आहे आणि ह्यांच्यामध्ये आता चांगलंच मोठं भांडण लागलेलं आहे. जसं तुम्ही आता बघितलं की अरबाज आणि निक्कीचं एक मोठं चांगलंच भांडण गेल्या एपिसोडमध्ये आपण बघितलं होतं. तर आत्ताच निक्की आणि वैभव, निक्की बस वैभवचं भांडण लागलेलं आहे. निक्कीने चांगलंच वैभवची लायकी वगैरे काढायला लागलेली आहे आणि ती त्याला जास्तच काही बोलत आहे. निक्कीने सांगितलं वैभवला की तुझी लायकी नाही आहे, तू एक कॅप्टन बनायचा आणि खूप काही त्याला त्याची लायकी वगैरे काढत होती. निक्की खूपच त्याला बोलत होती. ते सगळं ऐकून वैभव निक्कीवर धावत जातो आणि तिकडून धनंजय दादा त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण निक्की तिकडून त्याला काय काही खूप खूप काही बोलत असते. वैभवची लायकी काढते की तू एक चांगला कॅप्टन बनू शकत नाही घरामध्ये आणि तुझी लायकी पण नाही आहे. हे सर्व ऐकून निक्की आणि आर वैभवचे चांगलेच भांडण रंगलेले आपल्याला दिसत आहे या एपिसोडमध्ये. तर तुम्ही सांगा की या एपिसोडमध्ये निक्की आणि वैभवचे कसे भांडण लागलेले आहे. लाईक करा, कमेंट्स करा आणि.